बावीस मार्चला वर्धा लोकसभा मतदारसंघासाठी भारतीय जनता पार्टी शिवसेना युतीचे उमेदवार रामदास तडस तर काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस युतीचे उमेदवार चारुताई टोकस यांनी शक्ती प्रदर्शन करीत आपापले उमेदवारी अर्ज सादर केले आहे. काँग्रेस आणि भारतीय जनता पार्टी या दोन प्रमुख पक्षाच्या उमेदवारांनी शक्ती प्रदर्शन करीत नामांकन अर्ज सादर केले. काँग्रेसच्या उमेदवार चारुताई टोकस यांनी काँग्रेसच्या सद्भावना भवन येथून रॅली काढून शक्ती प्रदर्शन केले. रॅली शहरातील मार्केट परिसरातून झाशीराणी चौक तसेच आंबेडकर चौकात पोहोचली. तेथून जिल्हाधिकारी कार्यालयात पोहोचून टोकस यांनी नामांकन अर्ज सादर केला. यावेळी त्यांच्यासोबत काँग्रेसचे आमदार रणजितदादा कांबळे, आमदार वीरेंद्र जगताप, आमदार अमर काळेसह राष्ट्रवादीचे माजी आमदार सुरेशभाऊ देशमुख, सुधीर कोठारी उपस्थित होते. या रॅलीत मोठ्या संख्येने काँग्रेस कार्यकर्ते सहभागी झाले होते. अरे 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 भाऊ यार थांब ना, खाली उतर.
ए भाई ए भाई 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 कैमरा है, हला मत.
ताई हो भाऊ. ए काका काका बाजू दोन
क्या बोलते हो?
नहीं गैंग मिलने दो, मेरे को नमाज को जाना है.
मला भारतीय राष्ट्रीय काँग्रेस तसेच राष्ट्रवादी काँग्रेस, आर पी I, स्वाभिमानी शेतकरी संघटना आणि इतर जे मित्रपक्ष आहेत त्याचे अधिकृत उमेदवार वर्धा लोकसभेसाठी म्हणून आली आहे. वर्धेचा विकास करण्यासाठी आणि वग वर्धेसाठी जे काही कार्यक्रम राबवायचे आहेत, जे जो काही विकास घडवून आणायचा आहे, जे काही उद्योग आणायचे आहेत, बेरोजगारी दूर करण्या करायची आहे, शेतकऱ्यांचे जे प्रश्न आहेत प्रलंबित ते सोडवण्याचं एक मोठं आव्हान आमच्यासमोर आहे. आणि हे सगळं पार मी नक्कीच आपल्या सगळ्यांच्या सहकार्याने इथे पार पाडणार आहे, असं आपल्या चॅनलच्या मार्फत मी पूर्ण वर्धा लोकसभेच्या सगळ्या मतदारांना मी एक जाहीर आवाहन करते आणि विनंती करते की येत्या अकरा एप्रिलला आपण मला भरघोस मतांनी नक्की निवडून द्यावं आणि मला एक आपल्या सगळ्यांच्या सेवेची संधी द्यावी. आणि त्याच्यानंतर जे काही आहे कामं प्रलंबित राहिलेले ते पुरेपूर मी प्रयत्न करून पूर्ण करीन, एवढीच मी हमी देते.
महायुतीचे उमेदवार म्हणून खासदार रामदास तडस यांनी या मतदारसंघातून पुन्हा आवेदनपत्र सादर केलेलं आहे. महायुतीच्या हजारो कार्यकर्त्यांच्या साक्षीने विजयाचा संकल्प सोडत गावागावापर्यंत माननीय नरेंद्र मोदींच्या विकासाचा झंझावात, विकास कामं पोहोचवत पुन्हा वर्धेमध्ये काँग्रेस राष्ट्रवादीला चारोखाने चीत करण्याचा संकल्प या पवित्र भूमीमध्ये भारतीय जनता पार्टी, शिवसेना, आठवले साहेबांचा आर पी I आणि इतर मित्र पक्षाच्या कार्यकर्त्यांच्या समोर हा विजयाचा संकल्प आम्ही सोडला आहे. आणि आमचा विश्वास आहे की वर्धा लोकसभा मतदारसंघाचे मतदार बंधू आणि भगिनी रामदास तडस साहेबांना प्रचंड बहुमतांनी निवडून देत माननीय नरेंद्र मोदींना वर्धा लोकसभा मतदारसंघातून मतरूपी आशीर्वाद देतील हा विश्वास आम्हाला आहे.
सुधीर भाऊ सॅम पित्रोदा.
मला दुसऱ्यांदा
दोन मिनिटं भाऊ, भाऊ भाऊ सुरू करा. हा.
लोकसभेची उमेदवारी दिली त्याबद्दल या देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी, अमित शहाजी, नितीनजी गडकरी, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, सुधीरभाऊ मुनगंटीवार यांचं मी लोकसभेच्या जनतेच्या वतीनं आभार मानतो. गेल्या पाच वर्षाच्या कार्यकालामध्ये जो भारतीय जनता पक्षावर या लोकसभेच्या मतदारा मतदारांनी विश्वास टाकला त्यापेक्षा जास्त कामं या पाच वर्षात झाले आणि चारही बाजूनं म्हणजे साही मतदारसंघात सातत्याने विकास करण्यात आला आणि या विकासाच्या माध्यमातूनच पक्षाने मला आणि माझा संपर्क, माझं काम करण्याचा हातोटी या माध्यमातून मला पक्षानं पुन्हा तिकीट दिली, पुन्हा उमेदवारी दिली. राहिलेले जे विकासाचे कामं आहे, मला विश्वास आहे की मला लोकसभा मतदारसंघाची जनता पुन्हा बहुमतानं निवडून देईल, मागच्याही पेक्षा जास्त मतांना निवडून देईल आणि राहिलेले विकासाचे कामं पूर्ण करू, हीच मी या ठिकाणी आपल्याला आश्वासन देतो आणि माझ्या शब्द.